हाय ताई, जेवण झालं का तुझं? हो, जेवण झालं माझं अतुल दादा. तुमचं झालं का जेवण? आणि पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे झालाय पाऊस चालू. पाऊस आहे का? जेवण झालं का मग? माझं पण झालं जेवण. हो का? बोला पटपट, चार जणीवरती कमेंट करा. लाईट पण गेली. मी शेतकरी आपली ताई चॅनल मोनो झालं वाटतं तुमचं. हो ताई, चॅनल मोनो झालं. वेदन दादा हाय, नमस्कार ताई, गाव कोणते आहे आपले? तर निफाड तालुका आहे दादा, निफाड. आणि शेती शिवार चॅनल आहे का तुमचा? चॅनल असेल तर नक्कीच कमेंट टाका, तुम्हाला पण सपोर्ट करू. राजकुमार नमस्कार. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. सर्वांना गुड मॉर्निंग. झालं का जेवण? शेती शिवार दादा चॅनल आहे का? आणि तुमचं झालं का ताई चॅनल मोनो? आम्ही शेतकरी जोडी, आपली शेतकरी जोडी. ताई छान दिसतेस तू. ओके, धन्यवाद अतुल दादा. तुमची बहीण आहे तर छानच दिसणार ना. होय, चॅनल आहे. हो का? तर नक्कीच कमेंट टाका दादा, तुम्हाला पण सपोर्ट करू. माझी आई तुम्हाला वेदांत दादा, काय कमेंट नाही झालं अजून ताई? हो का? व्हिडिओ टाका कंटिन्यू ताई, नक्कीच होतं चॅनल. मी मालेगावचा आहे ताई. हो का? हर हर महादेव. शादी हो गई क्या? दिखता नहीं है का भैया आपको? राजकुमार. किसान जोरवार, हाय दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आज मालेगाव इथे आहे. हो का अतुल दादा, मालेगावला कशाला येता का करायला कुस्ती? नाही नाही, एवढी तब्येत नाही माझी. वेदांत दादा, तुमच्या मम्मीला सांगा दुसरी कोणतरी बाई बघा म्हणा. माझ्यात नाही एवढी कुस्ती करायला तुमच्या मम्मी संग. बोला पटपट, 28 जण आहे वरती, कमेंट करा सर्वांनी. फक्त 5 मिनिटं लाईव्ह आहे, कारण पाऊस चालू झालेला आहे, त्याच्यामुळे लाईव्ह घेतली आहे. आणि पाऊस उघडला की औषध मारायला जायचं, त्याच्यामुळे पटपट कमेंट करा सर्वांनी. गाडीची बॉडी बनवायची आहे. हो का? गुड मॉर्निंग जी. गुड मॉर्निंग दादा. अमित दादा नमस्कार आहे, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. तुम्हाला पण गुड मॉर्निंग. झालं का जेवण? आणि कमेंट फास्ट करा, एकदम फास्ट कमेंट झाल्या पाहिजे. आपण कुठून आहात ताई? किसान दादा, निफाड तालुका, निफाड, जिल्हा नाशिक. कमेंट खूप स्लो येते ना, त्याच्यामुळे लाईव्ह घेत नाही मी. फास्ट कमेंट करा. तर भरपूर दिवसच पाऊस उघडला होता बरं का, तर आज बऱ्यापैकी पाऊस आहे थोडासा का होईना, पण चांगला आला. म्हणजे पाऊसच नव्हता 2-3 दिवसापासून. हो का ताई, पाऊस कसं काय आहे तिकडे? आजच आलाय दादा पाऊस, आतापर्यंत पाऊसच नव्हता, आज फर्स्ट पाऊस आलाय. ताई, तुम्हाला इंग्लिश येत नाही का? वाचलं ना राजकुमार दादा, इंग्लिश वाचतं म्हणजे येत नाही असं नाही, आणि लई फास्ट येतं असं पण नाही, येतं जेवढं पाहिजे तेवढं. आपकी भाषा समझ में नहीं आ रही. मग अजून कसं बोलायचं आम्ही दादा? शेतकरी बाई मराठीच बोलणार ना, हिंदी तर नाही बोलू शकत एवढं. जे आपली भाषा वळणी पडती तोंडाला ती फास्ट बोलल्या जाती. बोला पटपट, 38 जण आहे वरती, आहे का कोणी कमेंट करणार?
ताई, तो तुम्हाला काय म्हणून मेसेज का मागा घेतला दादा तुम्ही? आपकी भाषा समझ में नहीं आ रही, तेच बोलले. ते असं सांगताय की तुमची भाषा काही समजत नाही, तर त्याला काही पर्याय नाही. आपली मराठी भाषा आहे, बोली भाषा आहे, तीच बोलली जाते. आणि शेतकरी लाईव्ह आहे आपला, शेतकरी आहे, तर त्याच्यामुळं मराठी भाषेचं तर अभिमानच आहे. बोला पटपट, 54 जणांवरती कमेंट करा. शेतकरी लोकांचे खूप हाल आहे. तेच ना दादा, शेतकरी लोकांचे हाल म्हणजे जे शेतकरी त्यालाच फक्त त्याचे, तोच दुसऱ्यांची जाणीव करू शकतो, पण बाकीचं सर्व्हिसवाले पण नाही करू शकत आणि सरकार तर नाहीच करू शकत. मजूर मजूर पण येत नाही आणि त्यातली त्यात पावसाने जे घरची माणसं कामं करत ना ते काम पण चालत नाही. थोडं निंदायला खुरपायला गेलं की लगेच पाऊस येतो. तर त्याच्यामुळे आणि हा पाऊस असा आहे की याने फक्त गवतच जास्त वाढू राहिलं. पाऊस तर पिकांना तर काही एवढं हे नाही आहे, पण हेच आहे, गवतच जास्त होतं या पावसाने. आणि जास्त पण येत नाही बरं का, असं जास्त येऊन उघडून जाईल असं पण नाही. सारखा बारीक पाऊस आहे एकदम, म्हणजे फक्त दैवर पाडायचा का पाऊस आहे. तुमचं चॅनल आहे का दादा? हरदेव चॅनल असेल तर नक्कीच कमेंट टाका. तुम्ही पण शेतकरी तर नक्कीच सपोर्ट करू. शेतकरी शेतकऱ्याची जाणीव करू शकतो. कमेंट टाका दादा असेल तर. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद. कारण कोणी कमेंट काय टाकत नाही. ताई, शेतामध्ये काय पेरणी केली आहे? मका आणि वाले दादा. नितेश तायडे, हाय दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. झालं का जेवण नितेश दादा? रामकृष्ण, हाय राम दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा. प्रशांत भोसले, मी शेतकरी सिस्टर, नमस्कार. ओके ओके, नमस्कार प्रशांत दादा, खूप दिवसातून लाईव्ह आले तुम्ही. मॅडम मॅडम नका बोलू रामदादा, ताई बोला. कारण एवढं काय आपण एवढ्या वरच्या लेवलचे नाही आहे मॅडम बोलायला. शेतकरी आहे तर शेतकऱ्यांना शोभल असंच बोला. मी पण मका लावणी केली आहे. हो का? जेवण झालं? हो, जेवण झालं प्रशांत दादा. खूप मॅडम, खूप दिवसा लाईव्ह आले. हो, तर वेळच भेटत नव्हता रामदादा कामामधून, तर त्याच्यामुळं म्हटलं आज थोडासा वेळ, पाऊस चालू आहे बाहेर.
तर त्याच्यामुळं मग थोडंसं लाईव्ह घेऊ म्हटलं, पैठणी पाहिजे का नको? हो मग प्रशांत दादा, रक्षाबंधन आला ना, मग भावाकडून तर पाहिजेच पैठणी. आणि भावाकडंच एकमेव हक्क असतो बहिणीचा मागण्याचा. तर नक्कीच पाठवा पार्सल मग प्रशांत दादा. पाऊस आहे का? हो, पाऊस आहे प्रशांत दादा, म्हणजे आजच चालू झालाय थोडासा. खूप सुंदर आणि छान व्हिडिओ बनवतात. ओके ओके, धन्यवाद रामदादा. फक्त कमेंट टाका जेणेकरून कळल मला की तुम्ही व्हिडिओ बघताय असं. आवड शेतकऱ्याची. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विष्णू दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्याला वरती. झालं का मग जेवण? आणि पाऊस कसं काय तुमच्याकडं? आमच्याकडं तर 3 दिवसा मिळून आज पाऊस आला आहे, तो पण एकदम नॉर्मल आहे. ताई पाऊस कसा? एकदम नॉर्मल आहे दादा, जास्त काही नाही आहे, थोडासाच आहे. तुमच्याकडे आहे का पाऊस विष्णू दादा? पार्सल नाही भावाच्या घरी आलं पाहिजे. हो का? पत्ता पाठवा मग नक्कीच येऊ. मॅडम जेवण झालं का हो तुमचं? हो, जेवण झालं दादा. पाऊस उघडला हो का? आमच्याकडे आत्ताशी सुरुवात झाला. म्हणजे तुमच्याकडूनच आज आमच्याकडे आला, कारण तुमच्याकडे उघडला त्याच्यामुळे आज आमच्याकडे चालू झाला. तर 4-5 दिवसापासून पाऊसच नव्हता. हो ना, आमच्याकडे पण खूप कमी पाऊस आहे. आपण शेतकरी लोक किती साधे सरळ राहतो आणि मनमिळाऊ स्वभावाचे राहतो. हो, तर शेतकऱ्यांचं आणि जे कमेंट टाकतात ना दादा, तर ते सुद्धा लगेच कळून येतात की हे शेतकरीचे असं. आणि शेतकऱ्यांच्या कमेंटमध्ये ना एकदम आपलेपणा असतो आणि जे बाकीचे असतात ना रिकामटेकडे टाइमपास करणारे, तर तेच असे कमेंट करतात. तर त्याच्यावरून आपल्या शेतकऱ्यांची लगेच कमेंट ओळखू येते, कारण ते आपली भाषाच बदलून पडते शेतकऱ्यांची. मॅडम मी व्हिडिओ पाहतो रोज तुमचे. हो का रामदादा? तर कमेंट टाकत जा मग नक्कीच, एक लाईक एक कमेंट. विष्णू दादा काय चाललं मग अजून? वहिनीची तब्येत बरी का मग? माया त्याच्या लाईव्हला काही येते नाही 2-3 दिवसापासून. हो. किती झाले ताई डॉलर? डॉलरचं विचारूच नका विष्णू दादा, डायरेक्ट पेमेंटचं सरप्राईज. काय वाटत नाही मला यावर्षी पेमेंट होईल म्हणून. हो हो, कामामुळे. हो का? तेच ना मग, कामामुळेच लय वडाताड होऊन जाते हो. दिवस सकाळी 5:30 वाजे 5 वाजेपासून उठलेला राहतो. पोरांचे डबे, नंतर परत स्वयंपाक, परत जनावरांचं शेती काम, तर त्याच्यामुळं 7 तर वावरातच वाजून जाते. गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग सतीश दादा.
मॅडम, तुम्ही रोज लाईव्ह येत जा. तर रोज लाईव्ह असते दादा, पण एवढंच का टायमिंग फिक्स नाही आहे. नाही तर दिवसातून एक वेळा लाईव्ह असतेच आपली. ताई, पेमेंट तेच ना मग. तर राहू राहू असं एवढे कमी डॉलर सांगायला पण कसं तरी वाटतं. तर बघू मग आता गणपती बाप्पाची इच्छा असली तर होईल लवकरच पेमेंट. कारण व्हिडिओ पण दररोज टाकते, पण काय हो राहिलं काय माहिती, व्ह्यूजच नाही येते पाहिजे तशी. नाही तर कंटिन्यू आहे शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ, पण मग काय माहिती काय झालंय नेमकं. कुठून आहेत सागर दादा? निफाड. तुम्ही लाईव्हचा फिक्स टाईम सांगा. तोच तर फिक्स टाईम नाही होते रामदादा, कारण कसं शेतकऱ्याचं मधीच काही ना काही काम निघतं आणि शेतकऱ्यांच्या माणसांचं असं असतं की अगोदर काम मग बाकीचा टाइमपास. तर त्याच्यामुळं काही फिक्स वेळ नाही होत. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा. आता उगाच आज सकाळी सकाळी कामाचाच टाईम आहे हा, पण आता बाहेर पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं थोडासा लाईव्ह घेतला 5-10 मिनटं, कारण शक्यतो दिवसभर काही लाईव्ह घ्यायला जमणार नाही असा अंदाज आहे. कारण आज औषध मारायचं आहे आणि खत पण टाकायचं आहे वालाला. तर त्याच्यामुळं जास्त फिक्स टाईम नाही सांगता येत. वहिनी नमस्ते, काय म्हणता बाकी? ठीक आहे ना सर? हो, ठीक आहे दादा ना. बरोबर, तेच ना मग. आणि कसं ज्यांचे फिक्स टाईम आहे ना, तर त्यांना 300, 350, 500पर्यंत लोक जॉईंट होतात आणि आपला फिक्स टाईम नाही आहे, तर त्याच्यामुळे एवढे काही लोक जॉईंट नाही होती. पण असं आहे तेवढे आहे. कारण याचा जर फिक्स टाईम केला ना, तर मग आपलं सगळं <clears throat> बाकीचं बाहेरच्या कामांचं मग बजेट बिघडून जातं. <coughs> गुड मॉर्निंग तर नमस्ते, नाईटला असते हो का? Good morning. काय करता गजानन पहारे? गजानन दादा, लाईव्ह चालू आहे. न्यू चॅनलला सबस्क्राईब किती झाले? न्यू चॅनलला सबस्क्राईब करा ताई. तुमच्या का विष्णू दादा? तुमच्या नवीन न्यू चॅनलला का? तर कमेंट टाका मला, त्याच्यावरून नक्की सबस्क्राईब करेल. शेवटी नसीब, तेच ना मग. तेच म्हणायचं मग काय सागर दादा दुसरं. जेवण झालं का तुमचं? हो, जेवण झालं गजानन दादा. आवड विठ्ठलाची. बापरे, नवीन चॅनल काढलं का मग हे? तर नक्कीच त्यांनी ना कमेंट टाका मला. समजा नाहीच वेळ भेटलं डायरेक्ट सर्च करून बघायला, तर कमेंट टाका, नक्की सबस्क्राईब करेल.
म्हणजे चार चॅनल झाले का मग विष्णू दादा आता? आवड विठ्ठलाची हे नाव आहे. हो का? नक्कीच नक्कीच विष्णू दादा. Okay okay. चौथं चॅनल आहे का मग हे? पाचवं, बापरे. आणि मोनो किती झाले मग? आणि एवढे चॅनलला वेळ भेटतो का पण व्हिडिओ टाकायला? मी तर दोन चॅनल खोलले, पण इतकी वडाताड होऊन जाते व्हिडिओ टाकायला. याच्यावर टाकावा का त्याच्यावर टाकावा का काम आवरावा. तीन चॅनल मोनो झाले का? बापरे, कॉंग्रॅच्युलेशन बरं का हो. आणि पेमेंट पण तिन्हींचं पण चालू झालं का? तीन मोनो आणि पेमेंट तिन्हींचं पण चालू आहे का विष्णू दादा, का दोनचं चालू आहे? मॅडम, दिवसातून एकदा लाईव्ह घ्या. हो, नक्कीच नक्कीच रामदादा. सर्वांचा सपोर्ट असला तर नक्कीच लाईव्ह घेईल. फक्त एवढंच का टायमिंग फिक्स नाही होणार. हो, तीनचे, बापरे. मग तर भरपूर पेमेंट येत असेल. तर मी पण दोन खोललेले, योगिता आरोटे ब्लॉग म्हणून आहे, एक कॉमेडी चॅनल आहे, तर त्याला पण सपोर्ट करा. योगिता आरोटे ब्लॉग तो कॉमेडी चॅनल आहे, तर त्याचे पण आता 800 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे, म्हणजे मागच्याच महिन्यात काढलेला आहे तो. तर त्याला आवरेज चांगला आहे या चॅनलपेक्षा. कैलास दादा हाय. बरं, ओके ओके राम दादा. स्वागत आहे कैलास दादा तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. गुड मॉर्निंग. झालं का जेवण? जेवण झालं का मग विष्णू दादा? तर त्याचा असा अंदाज आहे, ते लवकरच होऊन जाईल. कॉंग्रॅच्युलेशन्स मॅडम. ओके, धन्यवाद रामदादा. हाय ताई. हाय मच्छिंद्र दादा, स्वागत आहे तुमचं पण. तुम्ही डीपी बदलला वाटतं ना, त्याच्यामुळेच ती आयडी ओळखू आहे ना मला. जेवण झालं का मच्छिंद्र दादा? पाऊस आहे का? काय करता? काही नाही कैलास दादा, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. हो. बऱ्याच दिवसातून काम चालू होतं हो मच्छिंद्र दादा, त्याच्यामुळे वेळ नाही भेटत कामामुळं. सागर दादा हाय, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. मी लाईक केले. ओके ओके, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. ताई, शेतीची ऑनलाईन माहिती सांगता, त्यांच्यात फायदा आहे, थोडे कष्ट आहे पण पैसे पण मिळतात.
फोनमध्ये चार्जिंग नाही का? चार्जर फोन असतो.
लाईव्ह वर सांगायची असं ऑनलाईन माहिती. New admission, okay. आजच व्हिडिओ. थांबा थोड्या वेळ. सेंड केला. हो हो, आजच टाकेल, पण व्हिडिओ कालचा होता तो.
ताई लाईक करून जाईल. ओके ओके सागर दादा, लाईक करून जा. सातारा हो का? पीक विमा आणि शेतकरी अर्ज GR याच्या माहिती सांगा. कोण सांगता का? ते व्हिडिओ नाही चालते हो आता. हे मागचे व्हिडिओ टाकल्यापासून ते व्हिडिओ नाही चालते एवढे. मी रोज काम करतो पण तुम्ही मला रिप्लाय नाही. कमेंट करतो, कमेंट नाही येत कैलास दादा तुमची. एखाद्या वेळेस असली तर असली, जास्त नाही येत. मॅडम लाईक एक केलं बरं. ओके ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं? पाऊस नाही. चॅनल मोनिटाईजला टाकले आहे, त्यामुळे प्रोफाईल चेंज केला. हो का? पाऊस नाही येत ताई. आमच्याकडे पण पाऊस नाही आज, थोडासाच पहिल्यांदाच आला एवढा. लाईव्ह मध्ये सांगायची का ती माहिती असं? ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. Best of luck. Thank you, thank you रामदादा, best of luck.